नमस्कार.
नमस्कार.
बघा आपण निमगाव या गावी आलोय, करमाळा तालुका. तर केळीला आपण एक 4.5 महिने होते त्यावेळेस रिझल्ट बघितलं होता काय आहे ती. तर आता आपण बाबांकडून ऐकू की कसा रिझल्ट वाटला त्यांना ती. सर, तुमचं नाव सांगू शकताय?
एकदम एक एक जालिंदर सदाशिव नीळ यांचा प्लॉट आहे, तर त्या एकदम भारी आलाय गावात, तसं एक नंबरला.
हा, तर बघा आता एक नंबरला केळी आली ते म्हणतायत. आपले इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट त्यांनी वापरले होते.
हम्म.
तर बघा मित्रांनो, आज गाडाची साईज कमीत कमी एका फणीला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15 फणे पडलेत मित्रांनो. किती? जवळजवळ 15 फणे येतात. तर एक माझा एक अंदाज, एक घड किती किलो भरेल अंदाजे? होय बाबा, एक घड किती किलो भरायला पाहिजे तुमच्या अंदाजे?
हम्म. गड हो, बराच किलो भरलं ना.
बरोबर का नाही?
हा हा.
म्हणजे आज जवळजवळ एका ह्याच्यामध्ये 15चे फणे लागलेत मित्रांनो केळीला. आणि कमीत कमी बुंद्याची साईज आहे ना, बुंद्याची साईज कमीत कमी 3 फुटाची बनलेली. किती? 3 फुटाची बुंद्याची साईज आहे मित्रांनो. आपलं ते कंटिन्यू सुरुवातीपासून त्यांनी केळीला रिझल्ट घेतलेला आहे मित्रांनो. आणि आमचं म्हणणं एकच आहे की बाबा इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरून जर शेतकरी समाधानी झाला आणि जर त्यांचं उत्पन्न वाढलं तर 100% शेतकरी पण उत्पन्न 100% काढू शकतो आणि 100% जैविक पण आपल्याला खायला मिळू शकतं.
हा, खुशी. हा.
बरोबर का नाही?
हम्म, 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 हम्म.
तर बघा एवढं जबरदस्त आहे. सर फिरून दाखव पूर्ण केळी. प्रत्येक बुंद्याला कमीत कमी 3 फुटाचा बुंदा आहे मित्रांनो. प्रत्येक प्रत्येक फणी पण दाखवा सर. फणी इकडे इकडे पलीकडे प्रत्येक फणी दाखवा. बघा फणीचं केवढी फणी आहे ती, जवळजवळ एक 3.5 ते 4 फुटाची फणी मित्रांनो. इकडं प्रत्येक दाखवा फणी पुढं. बघा प्रत्येक काही एक नाही की प्रत्येक फणी आहे सर. तर बघा हे बघू शकता,
ते दावा मोरली मोरली.
बघा हे फणी कशी आहे पूर्ण, किती फणी बघा ही. त्याच्यानंतर पूर्ण हे पोसण्यासाठी अजून त्यांना प्रोडक्ट आपले द्यायचेत वापरायला, सोडण्यासाठी. तर एवढी ग्रोथ आहे मित्रांनो केळीची. आणि प्रत्येक बुंदा कमीत कमी 3 फुटाची साईज आहे, कमीत कमी 3 फुटाची साईज कमीत कमी तुम्ही बघू शकता. जास्त असू शकते पण 3 फूट म्हणतोय मी. एवढे जबरदस्त रिझल्ट आहे आपल्या इंडिया ॲग्रोचा. मग हे पूर्ण अजून काय वेन व्हायची राहिली.
हा, वेन भाजी बरीच राहिली अजून.
चालतंय बघा आज मित्रांनो एवढा तुम्ही खुश आहेत का बाबा?
हा, खुश आहे बाबा मी.
जबरदस्त रिझल्ट आहे आपला.
हा हा, जबरदस्त.
शेतकऱ्याला पण तुम्ही सांगू शकता का नाही?
हा, दुसऱ्या शेतकऱ्याला सुद्धा सांगू शकतो मी.
चालतंय बघा, आपल्याला एवढंच एकच नारा आहे, जय हिंद, जय माय लाईफस्टाईल.
हम्म.